कॅप्टन आलेले आहेत, त्याबरोबर विश्वस्त मंडळी सर्व आलेले आहेत. आता टॉस होतोय, कृपया लक्ष द्या. श्री ज्ञानेश्वरजी भांडारकर, अखिल भारतीय विश्वस्त यांच्या हातून हा टॉस होतोय. टॉस झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता. शिंपी ब्लास्टर संघाने हा टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी बॉलिंग निवडली आहे.
तो ही विकेट की आवश्यकता इस मैच को जीतने के लिए नाइट राइडर्स। हालांकि कम रन संख्या उन्होंने टारगेट सेट किया था, लेकिन उसे भी डिफेंड किए जा रहे हैं। एक बार खेला गया स्ट्रेट की तरफ, खिलाड़ी है दौड़ रहे, जब तक फील्ड करेंगे दूसरा लेंगे, फंबल कुछ हुआ है वहां पर, लेकिन यहाँ पर जो बल्लेबाज है जो अभी भी रन नहीं लेना चाहते, कुछ भी नोटिस नहीं कर रहे स्ट्राइकर्स के बल्लेबाज निखिल।
हम भी है जोश में. टॉस का बॉस या मंचावर मी आमंत्रित करत आहे पुढचे संघ शिंपी. टॉस का बॉस. छत्रपतींचा चावा मारतोय एक बॉल 6 धावा.
किती हुशार शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लाल.
कोपरी संघ शिंपी ब्लास्टर आणि शिंपी थंडर. परत एकदा कॅच घेतलेली आहे.
जळगाव शहरातली नावाजलेली, संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेली हितवर्धक संस्था, या संस्थेतर्फे जे शिंपी प्रीमियर लीग नंबर 4 ही 4 वर्षापासून आयोजित होत आहे आणि ती इतकी सुंदर प्रकारे कार्यक्रम होत आहे की सगळं पूर्ण भारतामध्ये त्याचं नाव गेलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने कार्यकर्ते राबत आहेत. आणि अशा पद्धतीचे कार्यक्रमाचे आपले इथले अध्यक्ष राजेंद्र भाऊ सोनवणे, विवेक भाऊ आणि त्यांचं पूर्ण कार्यकारी मंडळ जोमाने काम करत आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम सक्सेसिव्ह हे चौथं वर्ष आहे आणि हा कंटिन्यू काही वर्षापर्यंत, जोपर्यंत रिस्पॉन्स वाढत जाईल आणि कंटिन्यू काही वर्षापर्यंत हा प्रोग्राम चालू राहील. असाच समाज बांधवांनी पूर्ण भारतामधून या प्रीमियर लीगला दर वर्षाला पाठिंबा द्यावा आणि आमचं सुद्धा मध्यवर्तीतर्फे सुद्धा आम्ही विश्वस्त या नात्याने आम्ही पाठिंबा देऊ आणि एवढं.
आज जळगाव शहरामध्ये आपल्या शिंपी क्षेत्रीय आहेर शिंपी समाज हितवर्धक संस्था प्रीमियर शिंपी समाज प्रीमियर लीग 4 हे युवकांसाठी भारतातील एकमेव चांगला उपक्रम आहे. तसंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेल प्राधिकरण खेळासाठी महत्त्वाचं स्थान दिलं, त्याचप्रमाणे आज समाजातील युवकांना जे प्रोत्साहन ते जळगाव शाखेचे अध्यक्ष तसेच विवेक जगताप व यांची सर्व टीम समाजातील सर्व युवकांना, फक्त शिंपी समाजातील युवकांना, भारतातील पुणे, बेंगलोर येथे असणारे नोकरी करणारे मुलं आज या प्रीमियर खेळासाठी जळगाव येथे आलेले आहेत. आणि हा उपक्रम भारतातील एक प्रेरणादायी आहे आणि युवकांना याचं खूप मोठा लाभ होत आहे. तरी या खेळाच्या उपक्रमासाठी मध्यवर्ती संस्थेतर्फे, अखिल भारतीय मध्यवर्ती संस्थेचे विश्वस्त नात्याने व तसंच माझे भांडारकर परिवार संभाजीनगर यांच्या वतीने या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
क्षेत्रीय अहिर शिंपी समाज हितवर्धक संस्था संलग्न जळगाव शहर युवक मंडळ व अखिल भारतीय मध्यवर्ती संस्था युवा आघाडी यांच्यातर्फे दरवर्षाप्रमाणे यावर्षी शिंपी प्रीमियर लीग सीझन 4चे आयोजन करण्यात आले होते. तर पहिली मॅच आज संपन्न झाली सकाळी 7 वाजता. आज आपल्या टोटल 10 मॅच होणार आहेत व याचा समारोप हा 23 तारखेला रविवारी संध्याकाळी 7 वाजता होईल. या कार्यक्रमाला आम्हाला भरपूर असे डोनर्स लाभलेले आहेत आणि संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, युवक अध्यक्ष यांनी आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे. SPL प्रमुख असे सर्वांनी आम्हाला ही साथ दिलेली आहे. आणि या सर्व टीम्स, इथे 14 टीम्स आलेले आहेत आणि या 14 टीम्समध्ये लीगप्रमाणे या मॅचेस होतील व महिलांचेही आम्ही यावर्षी चार संघ उतरवले आहेत, त्यांच्याही मॅचेस होतील.
तो सिम्पी स्ट्राइकर्स ने बहुत ही कम रनों पर रोका था नाइट राइडर्स को, लेकिन यहाँ पर अब खुद स्ट्राइक रखना भूल चुके हैं, क्योंकि 7 विकेट गिर चुके हैं जो रन.
ओवर की समाप्ति यहाँ पर हो चुकी है और जिस स्ट्राइक के लिए रन नहीं लिया निखिल ने, लेकिन अब उन्हें नॉन स्ट्राइक।